सर्वांना स्नेहपूर्वक नमस्कार आणि Savitri News India channel तुम्हा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आजचा माझा व्हिडिओचा विषय आहे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलीपासून राजकारणामध्ये वेगळा ठसा उमटवणाऱ्या रूपालीताई चाकणकर. हो, महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपालीताई चाकणकर. राजमाता जिजाऊ व सावित्रीबाई फुले विचाराने प्रेरित होऊन महापुरुषांच्या विचाराने कार्य करून महिला आयोग सर्वसामान्य महिलांपर्यंत पोहोचवणाऱ्या रूपालीताई चाकणकर, तुमची सावित्री शक्तिपीठाच्या सर्व लेकींकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले विचार घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वसामान्यांसाठी कार्य करणाऱ्या महिला आयोगाचा अध्यक्ष अध्यक्षाचा बहुमान मिळवणाऱ्या माननीय रूपालीताई चाकणकर होय. त्यांची कार्य सर्वसामान्य सावित्रीच्या लेकींपर्यंत पोचली पोचली. त्यांनी अनेक कार्य केले. त्यांनी मांडलेली भूमिका खरोखर उत्तमच. त्यातील प्रमुख म्हणजे सर्वसामान्य सावित्रीच्या लेकींना महिला आयोगाची माहिती पोचवली. महिला आयोग महिलांचा आधारस्तंभ म्हणून कार्य करून दाखवले. महिला आयोग अध्यक्ष म्हणून खेड्यापाड्यात पोचल्या. महिलांना दौऱ्यांमध्ये भेटून भीती दूर करून आपले प्रश्न आपणच सोडवा अशी भूमिका घेणाऱ्या ह्या पहिल्या अध्यक्षा होय. सावित्रीबाई फुले विचारावर कार्य करणारे हे अतिशय अभ्यासपूर्ण व्यक्तिमत्व होय. राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष पदावरून कार्य करताना राज्यातील चौतीस जिल्ह्यांमध्ये दौरे करून त्यांनी घराघरामध्ये महिला संघटन उभे उभे केले. त्याचप्रमाणे मुंबई देशाची आर्थिक राजधानीमध्ये विविध उपक्रम, विविध प्रश्न त्यांनी स्वतः त्यांचे सोडवलेत. त्यांचे प्रश्नच सोडवले नाही तर त्यांना मार्गदर्शन करण्याचे कार्यसुद्धा त्यांनी नवी मुंबई तसेच अनेक खेड्यापाड्यांमधून उत्तम केले आणि म्हणूनच आज त्या सावित्रीच्या लेकींच्या अतिशय लोकप्रिय प्रतिनिधी म्हणून त्यांनी राज्यामध्ये स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे. ह्या सावित्रीच्या लेकीने जे कार्य केले आहे त्याचमुळे त्यांचे सर्व राज्यभर कौतुक होत आहे आणि हेच इतर राजकीय व्यक्तींना सहन होत नाही आहे. पूर्वी शिक्षणाच्या प्रसारासाठी सावित्रीआईंनी शेण, दगडगोटे त्यांना खावे लागले. आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवणाऱ्यांवर वाईट आरोप होत आहे. विरोधी पक्ष अपप्रचार करीत आहे आणि यावरूनच आपण असे समजावे की त्यांनी केलेले कार्य हे खरोखर खरे आहे. म्हणूनच राजकीय हेतूने त्यांचे खच्चीकरण व्हावे म्हणून राजकीय व्यक्तीच त्यांच्यावर आरोप आणि अपप्रचार करीत आहेत. आम्ही सर्व सावित्रीच्या लेकी आज त्यांना ग्वाही देऊ इच्छितो की आमचे पूर्ण समर्थन त्यांना आहे. आजच्या कलयुगात खरे कार्य करणाऱ्या व्यक्तींना अशा आरोप व अपप्रचार करणाऱ्यांना तोंड द्यावेच लागते. मात्र त्यांनी म्हणजे रुपालीताईंनी आपल्या कार्याने हे उत्तर दिलेले आहे. म्हणूनच आणि म्हणूनच सुमारे पंचवीस हजार महिलांचे व्यासपीठ असणारे सावित्री शक्तिपीठ आज त्यांच्या मागे पाठीमागे भक्कमपणे उभे आहे आणि वेळ पडल्यास आम्ही आंदोलन करू, परंतु तरीही सन्माननीय रुपालीताई यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभे राहू, असे मत सावित्री शक्तिपीठाच्या रा राष्ट्रीय अध्यक्षा सौ सुनीताताई शिंदे यांनी व्यक्त केलेले आहे. पुनश्च एकदा राज्य महिला आयोगाच्या सन्माननीय अध्यक्षा माननीय रूपालीताई चाकणकर यांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि पुढील यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा देऊन येथेच माझ्या शब्दांना विराम देते. धन्यवाद.